नमस्कार मंडळी, सर्वांना जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या Sharvi dk YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. नुकतेच आपण गावावरून आलो व गावावरून येताना मस्त ताजा ताजा भाजीपाला आणला होता व त्याच्यात आपण एक स्पेशल भाजी आणली होती, तीच आज आपण करणार आहोत. चला तर बघूया कशी करायची ती. मग सारिका, कोणती भाजी आणली आपण गावावरून स्पेशल येताना?
हे बघा, हरभऱ्याची भाजी आणलेली आहे.
अच्छा, हरभऱ्याची स्पेशल भाजी आणलेली आहे आम्ही. ही मस्त ताजी ताजी हिरवी गार भाजी आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत या भाजीचे?
हरभऱ्याची सुकी भाजी बनवणार आहोत आपण. बऱ्याच जण गरगटा पण बनवतात, पण आपण सुकीच बनवणार आहोत.
चला तर आज आपण हरभऱ्याच्या भाजीची सुकी भाजी बनवणार आहोत. चला बघूया थोडक्यात रेसिपी काय आहे. आज भाजी बनवताना काय साहित्य घेणार आहोत आज आपण?
लसूण,
लसूण घेतलेला आहे,
मिरची हिरवी
हिरव्या मिरच्या आहेत,
आणि मटकीची डाळ
मटकीची डाळ आहे आणि शेंगदाण्याचा कूट
आणि शेंगदाण्याचा कूट आणि तेल
आणि चवीनुसार मीठही घेणार आहोत. चला तर करूया आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. गॅस चालू करून घेतलेला आहे. सर्वात अगोदर काय करायचं आता?
तेल
तेल टाकून घेऊयात.
तेल जरा जास्तच वापरायचं.
अच्छा, तेल टाकलेलं आहे. मस्त फोडणी देण्यासाठी काय टाकायचं आता?
मिरची आधी, मिरची,
मिरच्या टाकून घेऊया. वा,
परत लसूण टाकूया.
त्याच्यानंतर लसूण पण भाजून घ्यायचा आहे मिरची सोबतच. छान असा लसूण आणि मिरची भाजत आहे. मिरची आणि लसूण भाजलेला आहे.
लसूण
त्याच्यामध्ये आता सर्व आपण हरभऱ्याची भाजी टाकून घेऊया.
भाजी टाकून घेऊया. डाळ, मटकीची डाळ धुवून घेतलेली आहे, ते पण टाकूया.
सोबतच आपण मटकीची डाळ पण त्याच्यासोबतच टाकून घेऊयात.
हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
सर्व भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊयात.
मीठ. भाजी शिजण्यासाठी आपण थोडा वेळ झाकून ठेवूया.
तर आपली भाजी शिजत आहे. दुसरं अजून काय जेवण बनवतेस?
एवढी भाजी काय पुरणार नाही, घेवड्याची भाजी बनवूया सुकी आणि डाळ बनवूया
अच्छा अच्छा, डाळ भात आणि घेवड्याची भाजी आहे, सोबत हरभऱ्याची स्पेशल भाजी आहे आज, आणि बाजरीची मस्त भाकरी आज बनवणार आहोत आम्ही.
आणि हरभऱ्याची भाजी.
छान असा आज गावठी बेत आहे. शिजत आली ना भाजी?
हो,
शिजत आलेली आहे भाजी मस्त अशी. वा वा, खूप छान लागते भाजी. बाकीच्या जेवणाची तयारी चालू आहे सारिकाची. भाजी इकडे शिजत आहे छान अशी. गावाकडे हरभऱ्याची भाजी किती खातात?
ते रानातून आणायची आणि बनवायची ना, इथे कुठून आणणार?
इथून तुम्हाला विकत घ्यावी लागते, ती पण भेटत नाही, विकत पण भेटत नाही. त्यामुळे आम्ही गावावरून येताना मस्त हरभऱ्याची भाजी खोडून शेतातून आणलेली होती. चला म्हटलं गावावरून आलोय, थोडा बेत करूया हरभऱ्याच्या भाजीचा. ही भाजी साठवून पण ठेवतात ना ग?
हो, सुकवून ठेवतात उन्हामध्ये.
वर्षभर ही भाजी साठवून उन्हामध्ये सुकवून मस्त अशी ठेवून देतात. पावसाळ्यामध्ये वगैरे ही मस्त झटकन भाजी बनणारी आहे. त्याच्यामुळे या भाजीचे फायदेही खूप आहेत. तुमच्याकडे सध्या आहे की नाही हरभऱ्याची भाजी, नक्की कमेंटमध्ये सांगा. व आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे आपले जे पण नवीन व्हिडिओ अपलोड होतील चॅनलवरती ते सर्वात अगोदर तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येतील, सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. छान अशी आपली भाजी शिजलेली आहे. बाजूलाच डाळ आणि भात लावलेला तोही शिजून रेडी आहे. भाजी शिजल्यानंतर आपण डाळीलाही फोडणी द्यायची आहे ना.
हो, आता आपण शेंगदाणे कूट, भाजी शिजलेली आहे, शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया.
अच्छा, सर्व भाजी शिजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे बारीक केलेला त्याचा कूट
जास्त नाही टाकणार, थोडाच टाकलेला आहे.
थोडाच आपण टाकून घेणार आहोत. छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. बाकीचाही स्वयंपाक पटपट बनवू, त्याच्यानंतर मस्त आम्ही जेवणार आहोत. मस्त आपला डाळ आणि भात शिजवून झालेला आहे, तोही काढून डाळीला फोडणी देऊन घेऊयात आपण. वा वा, डाळीला फोडणी द्यायची चालू आहे. एकदा भाजी चेक कर, तयार झाली असेल. झाली ना?
हो.
मस्त आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. बाजूलाच आपण
गॅस बंद करून करते आता.
हा गॅस बंद करून घे, डाळीला फोडणी देऊन घे आणि मस्त फोडणी देऊन झालेली आहे. चला आता डायरेक्ट आपण जेवायला बसणार आहोत थोड्याच वेळात.
हरभऱ्याची भाजी बनवून झालेली आहे. आता आपण बाजरीची भाकरी बनवूया. हे बघ.
चला तर मस्त आज हरभऱ्याच्या भाजीची व बाजरीच्या भाकरीचा बेत आहे. गावाला आई मस्त किती चुलीवरती बाजरीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी करून द्यायची. चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी ना, पण ती गॅसवरच्या जेवणाची चव काय नाही, पण खावं तर
हो, इथे कुठे चुलीवरच,
चुलीवरचंच. पण आता नाविलाजाने आपणाला गॅसवरतीच बनवून खायचं आहे.
गॅसवरती बनवावं.
गावी गेलो की आम्ही चुलीवरचं जेवण बनवून मस्त खातो. मस्त गोल ठेल भाकरी आपली झालेली आहे. वा वा वा, तर अशा प्रकारे आपली हरभऱ्याची भाजी मस्त तयार झालेली आहे आणि ताठी वाढून घेतलेला आहे. गावावरून आपण मुळा आणलेला तोही घेतलेला आहे मस्त तोंडी लावण्यासाठी बाजरीची भाकरी आणि इकडं घेवडाही केलेला आहे. सोबतच भात आहे आणि मस्त डाळ बनवलेली आहे.
गावची डाळ.
गावची डाळ आहे घरची. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शार्वी काय करायचं, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं चॅनलला आपल्या.
सबस्क्राईब.
आम्ही जेवण करतो, तुम्ही या जेवायला. चला बाय बाय.